Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
भूम परंडा मतदारसंघात माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवसेनेचे रोपटे रुजवले आणि वाढवलेही. परंडा नगरपालिकेचा नगरसेवक ते भूम परंडा वाशी तालुक्याचा सलग 10 वर्ष आमदार म्हणून कार्य करताना रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण आदी आघाड्यांवर चौफेर विकास करण्यासाठी प्रयत्न केले. हे करताना कार्यकर्त्यांची एक अभेद्य अशी फळी तयार केली. त्यामुळे परंडा मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण धाराशिवमध्ये शिवसेना म्हटलं की ज्ञानेश्वर पाटील असे समीकरण तयार झाले. 20 नोव्हेंबर 2024 रोजी पार विधानसभा निवडणुकीसाठी ज्ञानेश्वर तात्या उभारणार होते, परंतु नियतीच्या मनात दुसरेच काही होते. ऐन निवडणुका तोंडावर असताना तात्यांचे निधन झाले. शिवसेनेला परंड्यात खिंडार पडणार, परंड्यातील ठाकरे सेना संपणार, आता ज्ञानेश्वर पाटील यांची पोकळी कोण भरून काढणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. परंतु या चर्चेला लवकरच पूर्णविराम मिळाला. तात्यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी शिवसेनेची मशाल झुकू दिली नाही. त्यांनी ती हातात घेऊन पेलण्याचे सामर्थ्य दाखवले. तात्या आजारी असताना लोकसभा निवडणूक लागली होती, तेव्हापासूनच रणजित पाटील यांची राजकारणातील रंगीत तालीम सुरू झाली होती. खासदार ओमराजे निंबाळकर यांचा जिल्हाप्रमुख या नात्याने प्रचार करताना त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात विरोधकांची धुळधाण उडून दिली. त्या दरम्यान रणजित पाटील यांचे राजकीय कौशल्य, कामाची हातोटी आणि नियोजनबद्धता दिसून आली. त्यांनी जिल्हा परिषद गटनिहाय कार्यक्रमाचे आयोजन करून दौऱ्याची आखणी केली. सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन सूत्रबद्धपणे सर्वांना कामाला लावले. प्रचारादरम्यान विरोधकांना खिंडीत पकडण्यासाठी कोणते मुद्दे गरजेचे आहेत याचा अभ्यास करून ते प्रचारात उतरल्याचे जाणवले. लोकसभेच्या प्रचारात त्यांचा होऊ दे चर्चा मुद्दा गाजला आणि लोकांनी खूप उचलून धरला. रणजित पाटील यांचे प्रचार दौरे पाहिले आणि त्यांची भाषणे ऐकल्यावर येतो बस झाकी है, असली पिक्चर बाकी है असे कार्यकर्ते बोलू लागले. खासदार निंबाळकर यांना तब्बल 80 हजारांची लीड मिळवून देण्याचे कार्य रणजित पाटील यांनी केले. हे वाटते तेवढे सोपे नव्हते. तात्यांच्या निधनाची बातमी समजता सर्व कार्यकर्ते निराश होऊन दुःखात बुडाले होते. परंतु रणजित पाटील यांनी स्वतःचे दुःख बाजूला ठेवून या कार्यकर्त्यांना पोक्तपणे सावरले. त्यातून त्यांची धीर, गंभीर प्रगल्भता दिसून येते. त्यांनी कार्यकर्त्यांना धीर दिला. तात्या गेले तरी त्यांचे विचार आपल्यासोबत कायम राहणार आहेत आणि हेच विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे असे पटवून दिले. 2024च्या निवडणुकीत गुलाल आपलाच आहे असं सांगतानाच ज्यांना तात्यांनी गुलाल लावला त्यांनीच गद्दारी केली, आता गद्दारांना बुक्का लावण्याची वेळ आली आहे असे जोशपूर्ण भाषण केले.
आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह संचारला. त्यातून रणजित पाटील यांची समयसूचकता दिसून येते. त्यांच्या भाषणामुळे कार्यक्रमामध्ये नवचैतन्य आले. मरगळ झटकून कार्यकर्ते कामाला लागले. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडी होती. उद्धव ठाकरे यांनी रणजित पाटील यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना एबी फॉर्म दिला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून राहुल मोठे यांनाही फॉर्म भरा मिळाला कट. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून राहुल मोटे यांनाही फॉर्म मिळाला. दोघांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामुळे आता आघाडीत बिघाडी होणार अशा बातम्या सुरू झाल्या. माघार कोण घेणार आणि तिकीट कोणाला मिळणार असे तर्कवितर्क सुरू झाले. परंतु दोघांनीही पक्षश्रेष्ठी घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल आणि आमच्यात मतभेद नाहीत असे सांगितले. शेवटी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या तारखेला रणजित पाटील यांना अर्ज काढून घेण्याचा आदेश पक्षश्रेष्ठींकडून आला. त्यांचे कार्यकर्ते जिद्दीला पेटले आणि तुम्ही अर्ज माघारी घेऊ नका असे सांगू लागले. असा दोन्ही बाजूने दबाव असताना रणजित पाटील यांनी एखाद्या मुरलेल्या राजकारणाप्रमाणे भूमिका घेतली. अतिशय विचारपूर्वक आणि समजूतदारपणाची भूमिका घेत अर्ज माघारी घेतला. ज्या पक्षासाठी तात्या शेवटच्या श्वासापर्यंत लढले ते त्या पक्षाशी आपल्याला कधीही गद्दारी करायचे नाही असे त्यांनी कार्यकर्त्यांना समजावून सांगितले. त्यातून त्यांची पक्षनिष्ठा दिसून आली होती आणि ती अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली. त्यांनी दाखवलेला दूरदृष्टीपणा, मित्रपक्षाचे उमेदवार राहुल मोटे यांच्यासोबतच प्रचारादरम्यान ठेवलेला समन्वय, त्याचं नियोजन कुशल राजकारणाप्रमाणेच होते. तात्या गेल्याचे दुःख सर्वांनाच आहे, कारण तात्या म्हणजे तात्या होते. परंतु त्यांचे प्रतिरूप त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव रणजित पाटील भविष्यातील झंझावात आहेत. हे वादळ रोखताना विरोधकांच्या नाकीनऊ येतील. परंड्याला मशालीचा अभेद्य गड बनवण्याचे कार्य रणजित पाटील करतील यात शंका नाही. आदरणीय ज्ञानेश्वर तात्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन. शब्दांकन मोहन निरफळ, मात्रेवाडी, तालुका भूम. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.